ट्रॅफिक जाम झालेला आहे. या ठिकाणी महामार्गावरती रस्त्याचे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि त्या ठिकाणी सिंगल लेनवर गाड्या सुरू असल्याने अ, हायवा एक या ठिकाणी बंद पडलेला आहे, टायर फुटला आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम पूर्णपणे झालेली आहे. आपण पाहू शकता लांबच्या लांब रांगा या वाडा तालुक्यातील खुपरी येथे वाडा भिवंडी महामार्गावर ट्रॅफिक जाम. हायवा बिघड बंद पडला आहे, टायर खराब झाला आहे, ओव्हरलोडमुळे टायर फाटला आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालेली दिसते आपल्याला. हॅलो, अरे जय महाराष्ट्र. मी काय बोलतोय, तुमच्या गाड्या ओव्हरलोड एवढ्या पाठवताय तुम्ही, त्या टायर फाटून अख्खा निघालाय बाहेर, तुमचा ट्रॅफिक जाम करून ठेवलाय. हा, अहो पंप पंक्चर.